महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमध्ये सरपंच आरक्षण सभेमध्ये शिंदे गट राष्ट्रवादी राडा. karjat तालुक्यातील पंचावन्न ग्रामपंचायतींसाठी दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या सालासाठी सरपंच पदाचे आरक्षण karjat प्रशासकीय भवनात जाहीर करण्यात आले. या आरक्षण प्रक्रियेतून पंचावन्न ग्रामपंचायतींपैकी तब्बल अठ्ठावीस ग्रामपंचायतीतील सरपंचपदे महिलांसाठी राखीव ठेवण्यात आली आहेत. या सर्वसाधारण महिला, अनुसूचित जाती जमाता जमातीतील महिला आणि ओबीसी महिलांचा समावेश आहे. यामध्ये तालुक्यातील महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर नेतृत्वाची संधी मिळणार आहे. आरक्षण प्रकारानुसार ग्रामपंचायती अनुसूचित जाती एस सी कोंदिवडे महिला मांडवणे, अनुसूचित जमाती एस टी बोरिवली वैजनाथ वारे रजबे साळोख वरेडी पोशीर खांडपे पाषाणे महिला प्रवर्ग भालिवडी कळंब अंजप बीड बुद्रुक शिरसे कशेळे आसल शेलू. नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी अंबेरपाडा पाली जांभरुण जिते मोगरज खांडज भिवपुरी पिंपळोली महिला प्रवर्ग हुमगाव नांदगाव ओलमन पळस्तरी बरई नीड पाथरज दामत. सर्वसाधारण प्रवर्ग चिंचवली उकरुळ नेरळ ममदापूर दहिवली बरेडी वेणगाव गौरकामत वदप नसरापूर पोटल. महिला प्रवर्ग हालिवली किरवली मानगाव वरेडी कोल्हारे वाकस मानिवली तिवरे वावलोली सावेळे कडाव सावळे उमरोळी.
दरम्यान आरक्षण प्रक्रियेवर काही ठिकाणी नागरिकांनी आक्षेप घेतले असून सतरा लेखी हरकती दाखल करण्यात आल्या आहेत. काही ग्रामस्थांनी प्रांताधिकारी आणि तहसीलदारांना आरक्षण प्रक्रियेत अन्याय केल्याचे आरोप केले आहेत. आरक्षण यादीला अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर निवडणूक आयोग लवकरच निवडणूक कार्यक्रम जाहीर करणार आहे. मात्र हरकती आणि आक्षेप यामुळे पुढील निर्णय काय होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान यावेळी शिंदे गट आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमकी झाल्या. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करीत सगळ्यांना शांततेचं आवाहन केल्याने वाद शांत झाला. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.